प्रार्थना करूया आपण. पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देव बापा, आम्ही स्तुती करीतो, धन्यवाद देतो. पुन्हा एक वार तुझ्या वचनातून शिकण्याची आम्हाला संधी दिलेली आहे. सांगत असताना आणि ऐकत असताना आम्हा सर्वांना आपल्या आत्म्याने तू चालव. तारणार आमचा येशूच्या द्वारे, आमेन. आज आपण उंटाच्या गुडघ्याची व्यक्ती अशा व्यक्तीकडे आपण आज पाहणार आहे, जिला उंटाच्या गुडघ्याची व्यक्ती असं म्हटलं गेलेलं आहे. आजपासून पुढचे मला असं वाटतं 2 बुधवार आहेत आणि एक पवित्र सप्ताहातला बुधवार, असे 2-3 बुधवार आपल्या हातामध्ये आहेत. या 2-3 बुधवारी आपण याकोबाच्या पत्रावरती विशेष मनन चिंतन करणार आहे. गेल्या वर्षी आपण योनाच्या पुस्तकातून पाहिलेलं आहे, नाही का? योना याच्या चारित्र्यावरती आपण ऐकलेलं आहे, बोललेलो आहे. आणि म्हणून यावर्षी आपण याकोबाच्या पत्रातून काही महत्त्वाच्या गोष्टी शिकणार आहोत. आजच्या मननामध्ये या याकोबाच्या पत्राच्या लेखक जो आहे त्याच्या जीवनातील महत्त्वाच्या पायऱ्यांच्याकडे पाहणार आहे. महत्त्वाचे त्याच्या जीवनामध्ये जे या गोष्टी होता त्याच्याकडे आपण पाहणार आहे, ज्या गोष्टी त्याच्या जीवनामध्ये साशंकता व्यक्त करणाऱ्या होत्या. आणि म्हणून हा साशंक असणारा मनुष्य पुढे जाऊन कसा विश्वासू, कसा धार्मिक पुढारी बनला हे आज आपण पाहणार आहोत. आपण जो विश्वास ठेवतो देवावरती त्याप्रमाणे जीवन जगण्यास त्याद्वारे मदत होणार आहे. आणि ही जी शिकवण आपल्याला मिळते ते त्या विश्वासाच्या प्रकाशात चालण्यासाठी परमेश्वर आम्हाला त्यातून मदत करणार आहे. आणि म्हणून याकोबाचं पुस्तक, याकोबाचं पत्र पहिला अध्याय आणि पहिल्या वचनात काय म्हटलेलं पहा बरं, कोणीतरी मोठ्याने वाचा. याकोबाचं पत्र पहिला अध्याय आणि पहिलं वचन.
12 वंशातील पांगलेल्या लोकास देवाचा व प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब याचा सलाम.
देव आणि प्रभू येशू ख्रिस्त याचा दास याकोब याचा सलाम असं म्हटलेलं आहे. याकोब ज्या काळामध्ये जगत होता त्या काळामध्ये त्याच्या सभोवती जे विश्वासणारे ख्रिस्ती लोक होते त्यांची वागणूक त्यांच्या विश्वासाला अनुसरून नव्हती आणि त्यामुळे याकोब चिडचिड करायचा, याकोबाला त्यांचा राग यायचा आणि त्याच वेळेला त्यांच्याबद्दल त्याला वाईटही वाटायचं. आणि म्हणून आम्ही तसा नाही, मग हे असे का, हा प्रश्न याकोबाच्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून चालू होता आणि म्हणून त्याने पत्र लिहिलेलं आहे.
लोकांच्या आध्यात्मिक जीवनाची आणि दैहिक जीवनाची परिस्थिती पाहून या याकोबाचं हृदय द्रवलं. त्याच्या सहकारी ख्रिस्ती व्यक्तींना विश्वास कसा क्रियाशील असावा, तो कसा क्रियाशील ठेवायचा याची शिकवण त्याने या पत्राच्या द्वारे दिलेली आहे, जी आज गायक आजच्या मंडळातील विश्वासणाऱ्यांना देखील लागू पडते. याकोब हा प्रामाणिक होता, याकोब हा विश्वासू होता आणि त्यामुळे माझ्यासारखं इतरांनी विश्वासू असावं, देवाशी प्रामाणिक असावं ही त्याची मनोमन इच्छा होती आणि तळमळ होती. आणि म्हणून त्याने या पत्राच्या द्वारे आपला विषय मंडळांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे. नव्हे, त्याच्याद्वारे देवाच्या आत्म्याने आमच्यापर्यंत हा विषय पोहोचवलेला आहे. आज याकोबाच्या काळातली जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आमच्यामध्ये दिसून येते. आजही जगामध्ये आम्हाला विश्वास कुठे पाहायला मिळतो? आजही जगामध्ये प्रामाणिकपणा किंवा ज्याला इंग्लिशमध्ये इंटिग्रिटी म्हटलेलं आहे ती माणसामध्ये कुठे आहे? आज जग हे परफेक्ट लोकांची शोधाशोध करत आहे. माझं हे काम आहे ना, मग मला या कामासाठी परफेक्ट माणूस पाहिजे. परंतु जेव्हा देवाचं काम येतं तेव्हा देव हा परफेक्ट माणसांचा शोध घेत नाही. हरवलेल्यांना तो शोधावयास आणि तारावयास आलेला आहे. जे बिघडलेले आहेत, जे वाम मार्गाला गेलेले आहेत, जे प्रभू बरोबर ज्यांचं नातं तुटलेलं आहे, ज्यांच्या जीवनामध्ये समस्या आहेत, अडचणी आहेत, मोह आहेत आणि अनेक गोष्टींनी जे बरबटलेले आहेत, अशा लोकांचा शोध प्रभू घेतो. आणि म्हणून तुम्ही जर बारकाईने वाचलं तर पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्त ज्या ज्या वाटेवरून चालला त्या वाटेवरती त्याला आंधळे भेटले, त्या वाटेवरती त्याला जकातदार भेटला, त्या वाटेत त्याला लुळे पांगळे भेटले, त्या वाटेवरती त्याला अनेक रोगांनी ग्रस्त असलेल्या व्यक्ती भेटल्या. मी विचार करत होतो की त्याला भेटण्यापेक्षा येशूच त्यांना भेटत गेलेला आहे असा जर आपण विचार केला तर येशू मुद्दाम त्याच मार्गाने गेला असावा असं का नाही आम्ही विचार करत? जक्कई ज्या झाडावर होता त्याच झाडाच्या जवळून येशू का गेला बरं? म्हणजे अशा प्रत्येक बारीक सारीक गोष्टींचा जर आपण विचार केला ना तर देव हा माणसांच्या पर्यंत धावत येणारा देव आहे. त्याला आमची काळजी आहे आणि म्हणून त्याला अशी माणसं पाहिजे की जे एकटे जरी असले तरी ठामपणे विश्वासामध्ये उभे राहू शकते. मग त्यासाठी त्यांना काहीही झालं तरी ते त्यासाठी तयार आहेत, त्याची किंमत मोजायला तयार आहेत.
जे नुकसान होईल ते नुकसान सुद्धा सहन करण्याची अशी ज्यांची तयारी आहे त्या अशा लोकांचा परमेश्वर शोध घेत असतो, शोध घेत असतो. विश्वासामध्ये आम्ही बळकट व्हावे ही प्रभूची आहे आणि इच्छा आहे. आणि असे लोक फार क्वचित सापडतात. म्हणूनच आज आपण अशा एका व्यक्तीचा परिचय किंवा ओळख करून घेणार आहोत ज्याचं नाव आहे याकोब. काय आहे? याकोब आहे. तो पहिल्या शतकामध्ये जगला, म्हणजे शतक पहिलं जे सुरू झालं त्या पहिल्या शतकामध्ये तो जिवंत होता, त्या ठिकाणी तो जीवन जगलेला आहे. आणि त्याच्या काळामध्ये त्याला अनेकदा प्रामाणिक याकोब असं म्हटलं जायचं. म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला James the Just, JUST, James the Just असं म्हटलं जात असे. त्या टोपण नावाने त्याला लोक बोलत असत आणि ते नाव त्याला त्याच्या विश्वासावरून मिळालं, त्याच्या वागणुकीवरून, ख्रिस्ती जीवनशैलीवरून त्याला लोकांनी दिलेलं आहे नाव. जसं येशूचे शिष्य चमत्कार करू लागले, भूते काढू लागले, रोग्यांना बरे करू लागले आणि मग त्यांना पाहिल्यावरती मग लोक म्हणाले, हे पहा जगाची उलथापालथ करणारे ख्रिस्ती. काम पाहून त्यांना नाव देण्यात आलेलं आहे. तशाच प्रकारे याकोबाचा ख्रिस्ती जीवनक्रम पाहून लोकांनी त्याला प्रामाणिक याकोब असं नाव दिलेलं आहे. पण याकोबाची जीवनशैली जी आहे ना, ही त्या काळामध्ये अपवादात्मक होती. He was an exceptional character असं त्या काळामध्ये सहसा कोणी सापडत नव्हतं. जसं इयोबाच्या काळामध्ये इयोब हा असा एकच व्यक्ती प्रभूला धार्मिक असा दिसला. नोहाच्या काळामध्ये नोहाने त्याचं कुटुंबच फक्त प्रभूला धार्मिक दिसलं, बाकी सगळे पापी दिसले. तशाच प्रकारे त्या काळामध्ये याकोब हा असा एकच व्यक्ती होता की जो विश्वासाची धाव प्रामाणिकपणे धावत होता आणि प्रभूच्या वचनानुसार, प्रभूच्या शिकवणीनुसार तो आपलं जीवन जगत होता. नव्या करारामध्ये हे जे याकोबाचं पत्र आहे, इब्री लोकास पत्र झाल्यावर लगेच हे याकोबाचं पत्र येतं आणि असं म्हटलेलं आहे की याकोबाच्या पत्राला नेग्लेक्टेड एपिस्टल असं म्हटलेलं आहे, म्हणजे दुर्लक्षित पत्र असं म्हणण्यात आलेलं आहे. बघा ना, आपल्या वाचनामध्ये याकोबाचं पत्र आपण किती वेळा वाचतो, पण मत्तय वाचतो, मार्क वाचतो, लूक वाचतो, योहान वाचतो, प्रेषितांचं रोमकरास, करिंथकरास, पण याकोबाचं पत्र आपण फार क्वचित वाचत असतो, फार क्वचित वाचत असतो. आणि म्हणून त्याला नेग्लेक्टेड किंवा दुर्लक्षित पत्र असं म्हणण्यात आलेलं आहे.
याकोबाच्या जीवनामध्ये जरी तो विश्वासामध्ये प्रामाणिक होता तरी त्याच्या विश्वासाच्या जीवनामुळे त्याला अनेक छळांना, अनेक समस्यांना सामोरं जावं लागलेलं आहे. हे आपण विसरता कामा नये. कारण आम्हाला असं पाहायला मिळतं त्याचा स्वभाव रोखठोक होता. काय होता? रोखठोक. जे वाईट आहे ते वाईट, जे चांगलं आहे ते चांगलं. आणि अशी माणसं नेहमी संकट ओढावून घेतात. त्यांना असं वाटतं की माझा स्वभाव खूप चांगला आहे, मी सरळ सरळ बोलतो, मला नाही पटत मी सरळ बोलतो. परंतु त्याचा दुष्परिणाम सुद्धा त्यांच्या जीवनावरती होतो. आणि म्हणून प्रियानो, आपण या याकोबाच्या जीवनामधून हे शिकू शकतो की त्याचा स्वभाव जो होता तो त्याला अनेक वेळा त्याच्या छळाला कारणीभूत झाला. आणि म्हणून लोक ज्या प्रकारे त्याची अपेक्षा करत होते, त्याच्याकडे पाहत होते, त्या प्रकारे तो जीवनामध्ये वागत होता. परंतु लोकांना तो हेही सांगत होता की तुम्ही किती योग्य आहात आणि किती चुकत आहात. आणि त्यामुळे झालं काय की लोक त्याचा द्वेष करू लागले. आणि इसवी सन 62 सालामध्ये त्याला आपल्या जीवाला मुकावं लागलेलं आहे. त्याच्या स्वतःच्या विश्वासाने त्याचं स्वतःचं जीवन बदलून गेलं. तो येशूवर विश्वास ठेवायचा आणि त्या प्रकारे इतरांनीही ठेवावा अशी त्याची मनोमन इच्छा होती. म्हणून तो पत्राची सुरुवात कशी करतो पहा. तो स्वतःच्या नावाने ती सुरुवात करत असं म्हणतो, देवाचा आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब याचा सलाम. याचा सलाम. नवीन करारामध्ये याकोब नावाची 4 माणसं आढळतात. किती? 4 माणसं आढळतात. पण हे चारही माणसं वेगळी आहेत. ही चारही माणसं एक नाहीत हे लक्षात घ्या. आणि आज आपण ज्या पत्राच्या लेखकाचा अभ्यास करत आहे हा येशूचा भाऊ होता असं म्हटलेलं आहे. आणि येशूप्रमाणेच तोही त्या कुटुंबामध्ये लहानाचा मोठा झाला. त्याची आई वडील मरिया आणि योसेफ हे होते, हे आम्ही विसरता कामा नये. आणि म्हणून आम्ही पुढे पाहतो की त्या येशूप्रमाणे या याकोबाची वाढ झालेली आहे. येशूच्या घरामध्ये जे वातावरण होतं तेच वातावरण याकोबाला सुद्धा मिळालेलं आहे. आणि म्हणून त्याच्या जीवनातील 3 पायऱ्यांकडे आपण थोडक्या वेळेमध्ये लक्ष देणार आहे. पहिली पायरी, याकोब हा साशंक होता. याकोब हा शंकाखोर मनुष्य होता. याकोब हा शंका घेणारा होता. तो लहानाचा मोठा झाला येशूच्या घरामध्ये. येशू सोबत तो लहानाचा मोठा झाला. येशू सारखं तो वागत असे, येशू बरोबर तो जेवत असे, येशू बरोबर तो त्याच्या सेवेमध्ये येशूच्या नेहमी सहभागी होत असे. आणि हे दोघेही एकत्र राहिलेले होते.
मत्तयाचं शुभवर्तमान 13वा अध्याय आणि 55 वचन जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी येशूच्या कुटुंबाची वंशावळ लिहिलेली आहे. आणि येशू हा ज्येष्ठ पुत्र आहे, प्रथम पुत्र आहे, म्हणून त्याचं नाव पहिलं येतं. आणि त्याच्यानंतर इमिडिएट लगेच दुसरं नाव जर कोणाचं येतं तर हे याकोबाचं येतं. आणि म्हणून येशूने कधी पाप केलं नाही. ज्या ज्या वेळेला आई त्याला हाक मारायची त्या प्रत्येक वेळेला येशू धावून जात असे, काय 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 काम आहे. आणि तशाच प्रकारे त्याचे इतर भावंड आहेत ती मागे राहत असत, पण येशू मात्र पहिला पुढे धावत असावा, असं देवाच्या वचनाचा अभ्यास करणाऱ्यांचं प्रामाणिक मत आहे. येशू ख्रिस्त हा याकोबाचा मोठा भाऊ होता. कोण होता? ज्येष्ठ पुत्र म्हणजे मोठा भाऊ होता. आणि तरी देखील येशू ख्रिस्ताने मोठा भाऊ या नात्याने मोठ्या भावाचा जो अधिकार आहे तो आपल्या इतर लहान बहीण भावंडांच्या वरती गाजवला नाही. तो प्रेमळ राहिला, तो आपल्या भावंडांच्या वरती प्रेम करत होता. आणि एवढं असून देखील, त्या येशू सोबत असून देखील याकोबाने येशू हा मसीहा आहे हे मात्र स्वीकारलं नाही, हे मात्र स्वीकारलं नाही. तो येशू सोबत राहिला, खाल्लं पिल्लं, मोठा झाला, पण येशू हा मसीहा आहे म्हणून काही त्याने स्वीकार केलेला नाही. योहानाचा शुभवर्तमान 7वा अध्याय आणि 5व्या वचनामध्ये जर तुम्ही वाचलात तर तुम्हाला त्या ठिकाणी योहान असं लिहितो की त्याच्या सख्या भावांनी देखील येशूवर विश्वास ठेवला नाही, विश्वास ठेवला नाही. आपला भाऊ म्हणून मानला त्याला, पण मसीहा म्हणून, देवाचा पुत्र म्हणून, देवापासून आलेला, स्वर्गातून उतरलेली भाकर, हे अजिबात त्यांच्या समजण्याच्या पलीकडचं होतं. आणि म्हणून याकोबाने येशूचा दैवीपणा जो आहे तो नाकारला, तो नाकारला. आणि आपल्याही जीवनामध्ये अनेक वेळा येशूबद्दल आमच्या जीवनामध्ये, मनामध्ये, विश्वासामध्ये गोंधळ निर्माण होत असतो. येशू हा मरियेचा पुत्र आहे, मग तो देवाचा पुत्र कसा? येशू जर देवाचा पुत्र आहे तर मग पृथ्वीवरती तो कसा काय आला? आकाशातून जी वाणी झाली ती तुम्हाला आठवते का येशूच्या बाप्तिस्म्याच्या वेळेला? आणि असं म्हटलेलं आहे, त्यावेळेला आकाश विदीर्ण झाले आणि परमेश्वराची वाणी आली की हा माझा परमप्रिय पुत्र आहे, याच विषयी मी संतुष्ट आहे. हे याकोबाने ऐकलं नसेल का? त्याला कसं वाटलं असेल? एक मनुष्य म्हणून आपण स्वतःला याकोबाच्या ठिकाणी ठेवूया. अरे हा तर माझा भाऊ आहे आणि स्वर्गातून देव कसा काय म्हणतो की हा माझा पुत्र आहे म्हणून? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही स्वतःसमोर डोळ्यासमोर ठेवतो आणि मनात आणतो त्यावेळेला याकोबाची झालेली परिस्थिती, याकोबाच्या विश्वासाची अवस्था आम्हाला कळल्याशिवाय राहत नाही. पण काहीतरी असं याकोबाच्या जीवनामध्ये घडलं, त्याचा विश्वास बदलला, त्याचा येशूकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि त्याने उंच भरारी प्रभूमध्ये घेतलेली आहे. काय झालं त्याच्या जीवनामध्ये हे संत पौल त्याच्या पत्रामध्ये लिहितो. पहिलं करिंथ 15वा अध्याय आणि 5 ते 7 वचनामध्ये काय लिहिलेलं आहे?
करिंथकराचं पहिलं पत्र 15 अध्याय 5 ते 7.
आणि तो केफाला, मग 12 जणांना दिसला. त्यानंतर तो एकदम 500 पेक्षा अधिक बंधूंना दिसला. त्यातील बहुतेक आजपर्यंत हयात आहेत आणि कित्येकांनी महानिद्रा घेतली आहे. त्यानंतर तो याकोबाला, मग सर्व प्रेषितांना.
त्यानंतर तो याकोबाला भेटला, याकोबाला दिसला. याकोबाचं नाव स्पेशल लिहिले, लिहिणाऱ्याने त्या याकोबासाठी वेगळी लाईन तयार केलेली आहे. अगोदरच्या वचनामध्ये बघा 500 लोकांना भेटला, मग यांना भेटला, शिष्यांना भेटला, पण याकोबाबद्दल लिहिताना स्पेशल विशिष्ट लाईन लिहिण्यात आलेली आहे, म्हणजेच त्यामध्ये काहीतरी वैशिष्ट्य आहे प्रियानो. आणि म्हणून दुसरा मुद्दा आहे, पहिला मुद्दा आपण पाहिला, याकोब हा साशंक होता, शंकाखोर होता, येशू हा मसीह आहे यावर त्याचा विश्वास नव्हता. पण त्याच वेळेला दुसरी गोष्ट आहे, दुसरी पायरी आहे, याकोब हा एक नम्र विश्वासू व्यक्ती होता, हे आम्ही विसरता कामा नये. प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय 12 ते 13 वचनामध्ये आम्ही पाहतो, माडीवरल्या खोलीमध्ये जैतुनाच्या डोंगरावर सर्व उतरले आणि माडीवरल्या खोलीमध्ये गेले आणि त्या ठिकाणी प्रार्थना करण्यामध्ये ते एक चित्ताने सगळे तत्पर होते आणि त्या माडीवरल्या खोलीमध्ये याकोब होता, याकोब हजर होता. याकोब देखील प्रार्थनेमध्ये होता. याकोब त्या ठिकाणी एक चित्ताने प्रार्थना करत होता. आणि मग ज्या वेळेला त्या याकोबाला पुनरुत्थित ख्रिस्त भेटला त्यावेळेला त्याचं जीवन बदललेलं आहे. पण कोठे भेटला येशू याकोबाला, कसा भेटला हे मात्र शास्त्रामध्ये कुठेही लिहिलेलं आपल्याला आढळत नाही. पण देवाची कृपा त्याच्यावर झाली आणि तीच कृपा देव आजही आम्हावरती करू इच्छितो. तो आम्हाला भेटू इच्छितो. हा पुनरुत्थित ख्रिस्त आमची भेट घेऊ इच्छितो, आम्हाला तो दिसू शकतो. आणि म्हणून जेव्हा येशू ख्रिस्त याकोबाला भेटला तेव्हा तो काय म्हणाला आम्हाला माहित नाही. येशूने त्याला काय सांगितलं असेल आम्हाला कल्पना नाही. पण एक भाऊ या नात्याने, देवाचा पुत्र म्हणून, मसीहा म्हणून वेगवेगळ्या संदर्भाविषयी येशूने त्याला समजावून सांगितलेलं असेल. येशूने त्याच्यावर प्रीती केली असेल, एक सख्खा आपला भाऊ, छोटा भाऊ म्हणून, आणि देव म्हणून देखील येशूने त्या याकोबावरती प्रीती केलेली आहे. आणि हे बोलत असताना याकोब निश्चित भावनिक झाला असेल. He must have become emotional. तो रडला असेल प्रभूच्या गळ्यामध्ये पडून, त्या ख्रिस्ताच्या गळ्यामध्ये पडून, त्याच्या हातात हात घालून त्याला कदाचित त्याने मिठी मारली असेल. आणि आम्हाला पुढे पाहायला मिळतं की जेव्हा पुनरुत्थित ख्रिस्त त्याला भेटला तेव्हा याकोबाने येशूवर विश्वास अधिक ठेवला आणि एक बदललेला विश्वासू ख्रिस्ती झाला. साशंक जो होता ना तो कोण झाला? संत झाला. कोण झाला? संत झाला. अविश्वासू जो होता मसीहाबद्दल तो विश्वासू झालेला. पहा ना, याकोबाचं पत्र पहिला अध्याय पहिल्या वचनामध्ये तो काय म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब.
आता पुनरुत्थित ख्रिस्त माझाच भाऊ आहे म्हटल्यावरती त्याने लिहिलं असताना माझा भाऊ है ना, पण त्याने पुनरुत्थित ख्रिस्त माझा भाऊ आहे याचं क्रेडिट नाही घेतलं. घेतलं का क्रेडिट? नाही घेतलं. का नाही घेतलं हाही मी विचार करत होतो. आम्ही असं तर म्हटलं असतं, अरे ते माझेच आहेत, ते माझेच आहेत, ते माझाच भाऊ आहे. त्याचं क्रेडिट स्वतःवर घ्यायचं, स्वतः मोठं व्हायचा प्रयत्न करायचा. या माणसाचा स्वभाव असतो. परंतु ज्या वेळेला जीवन बदलतं त्यावेळेला आम्ही स्वतःचं क्रेडिट आम्ही दुसऱ्याला देतो आणि दुसऱ्याला आम्ही मोठे समजतो. आम्ही स्वतः घटतो किंवा कमीपणा स्वीकारतो, पण त्या येशूला आम्ही मोठेपणा देतो. वो बडे मैं घटू, गाणं गातो ना आपण. आणि तीच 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 अवस्था, तीच परिस्थिती याकोबाच्या जीवनामध्ये पत्र लिहिताना आलेला आहे. आणि म्हणून तो येशूचा भाऊ अशी ओळख येथे देत नाही. कारण काय माहिती का, त्याला कळून चुकलं होतं, आता येशूचं आणि माझं नातं जगिक राहिलेलं नाही. आता हा पुनरुत्थित झालेला माझा भाऊ आहे, हा आता दैवी शरीरामध्ये आहे, आता हा आध्यात्मिक शरीरामध्ये आहे. आणि म्हणून याकोबाने या ठिकाणी येशूचं दैहिकपण जे आहे त्याला मोठेपणा न देता आध्यात्मिक जे शरीर आहे, आध्यात्मिक जे नातं तयार झालेलं आहे त्याला प्राधान्य दिलेलं आहे, जे मरियेच्या द्वारे होऊ शकलेलं नाही. या ठिकाणी हा महत्वाचा मुद्दा याकोबाच्या जीवनातला की तो जरी साशंक होता तरी तो तेवढाच विश्वासू, नम्र असा मनुष्य होता. तिसरी गोष्ट आहे आणि मग मी बंद करणार. तिसरा गुणधर्म आहे याकोबाच्या जीवनातला आणि तो म्हणजे तो एक धार्मिक पुढारी बनला. He became a religious leader after he was changed. जेव्हा त्याच्या जीवनात बदल झाला तेव्हा तो पुढारी झालेला आहे. नाहीतर तोपर्यंत येशूचा शिष्यच होता, तोपर्यंत तो येशू बरोबरच होता, शिष्यांच्या बरोबर प्रार्थना वगैरे सेवा करण्यामध्ये मग्न होता. पण जेव्हा त्याचा बदल झाला तेव्हा तो सुवार्तिक झाला, तो धार्मिक पुढारी झालेला आहे. प्रेषितांची कृत्य 12वा अध्याय जर आपण वाचला तर ज्या वेळेला पेत्राची तुरुंगवासातून, बंदिवासातून सुटका करण्यात आली त्यावेळेला बंदिवासातून आल्याबरोबर पेत्राने जर काय केलं, याकोबाचा शोध घेतला. कोणाचा घेतला? याकोबाचा. इतका हा चांगला मनुष्य होता. प्रेषितांची कृत्य जर 15वा अध्याय आपण वाचला, पहिल्या चर्चची जी काउन्सिल झाली, एजीएम झाली, वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, परिषद झाली, त्या पहिल्या परिषदेचा अध्यक्ष हा याकोब होता.
कोण होता? हा याकोब होता. तिसरं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं गलतीकरांस पत्र पहिला अध्याय, आणि त्यामध्ये ज्या वेळेला पाऊल यरुशलेममध्ये आला त्यावेळेला त्याने पेत्र आणि याकोब जो येशूचा भाऊ होता त्यांची भेट घेतली असं लिहिलेलं आहे. या दोन माणसांचं नाव विशेष करून लिहिलेलं आहे प्रियानो या ठिकाणी. म्हणजेच याकोब बदलल्यानंतर, त्याच्या विश्वासाचं रूपांतर झाल्यानंतर तो एक धार्मिक पुढारी झालेला आहे. पण त्यामागे त्याचा त्याग आहे, त्यामागे त्याचे कष्ट आहे, त्यामागे त्याचे श्रम आहे. प्रभूबरोबर त्याने नातं आपलं तसं ठेवलेलं आहे. चर्च इतिहासकार, चर्च हिस्टोरियन यांनी या याकोबाला उपमा दिली, जी आज माझ्या उपदेशाचं शीर्षक होतं, उंटाच्या गुडघ्याचा माणूस. कारण इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे ओल्ड कॅमल्स नीज, उंटाच्या गुडघ्याचा माणूस. कारण तो नेहमी गुडघ्यावर येऊन प्रार्थना करायचा आपल्या शिष्यवर्गांसाठी, देवाच्या राज्य वाढावं यासाठी, कोणी कमकुवत असेल विश्वासामध्ये त्याच्यासाठी हा अश्रू डाळून गुडघ्यावर जाऊन प्रार्थना करायचा. सारखा उठसूट गुडघ्यावर जाऊन प्रार्थना करायचा. आणि जेवढ्या वेळेला तो गुडघ्यावर जात असे तितकी नम्रता, तितका विश्वासूपणा, तितकं येशूवरचं प्रेम त्याचं वाढतच जायचं. आणि मग त्याचे गुडघे जेव्हा लोकांनी पाहिले त्यावेळेला ते उंटाच्या गुडघ्यासारखे त्यांना झालेले दिसले. याकोबाच्या विश्वासाचा प्रभाव त्याच्या बदललेल्या जीवनातच नाही तर त्याच्या मृत्यूमध्ये देखील पाहायला मिळतो. 62 सालामध्ये असं म्हटलेलं आहे, त्याला क्रूररित्या मारण्यात आले. ते क्रूररित्या कसं मारण्यात आलं? त्याला धोंडमार करण्यात आली. He was stoned until death. मरेपर्यंत त्याला धोंडमार करण्यात आलेले आहे. जेव्हा आम्ही ख्रिस्ताच्या शिकवणीप्रमाणे न राहता लोकांच्याकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आमचा विश्वास दुबळा होतो. जेव्हा आम्ही स्वार्थी बनतो त्यावेळेला आमचा विश्वास अधिक आणि अधिक दुबळा बनत जातो. ज्या जिभेने आम्ही देवाचं गौरव करतो त्याच जिभेने आम्ही माणसांच्या बद्दल वाईट बोलत असतो. आणि म्हणून प्रभू म्हणला, एकाच म्यानामध्ये दोन तलवारी बसत नाही. प्रभू आम्हाला ही शिकवण ह्या दासाच्या द्वारे याकोबाच्या पत्रामध्ये मी येणार आहे, जिभेबद्दल पण मी पुढे बोलणार आहे. घातक आहे. आम्ही जे बोलतो ते विश्वासाला धरून राहत नाही, त्याच्याने आमचा विश्वास दुबळा होतो आणि ज्याच्याशी आम्ही बोलतो त्याचाही विश्वास कमकुवत होतो, त्याच्या नाशास आम्ही कारणीभूत होतो. मग आम्ही धार्मिक जरी असलो तरी देखील, कारण आम्हाला इतरांचा नाश करायची परवानगी नाही. आणि म्हणून याकोब आम्हाला नेहमी म्हणतो, जर आमचा विश्वास आहे असं जर म्हणतो तर त्या विश्वासाला क्रियेची जोड असणं गरजेचं आहे. विश्वासा वाचून क्रिया व्यर्थ आहे आणि क्रिये वाचून विश्वास निर्जीव आहे, निर्जीव आहे. आणि म्हणून या दोघांच्या मध्ये साम्य असावं, विश्वास आणि क्रियेमध्ये ऐक्य असावं. ख्रिस्ती जीवन आम्ही जगत असताना आमचा प्रभूवरचा विश्वास अशा प्रकारे क्रियाशील असावा, हेच संत याकोब आपल्या मंडळीला शिकवत आहे. आणि प्रभू अशा प्रकारे राहण्यास आम्हाला सहाय्य करू. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र देवबापा, आम्ही तुझी स्तुती करीतो. उंटाच्या गुडघ्याचा मनुष्य आम्ही पाहिला. तुझा भाऊ याकोब जो तुझ्या संगती राहिला, पण तुला मसीहा म्हणून स्वीकारलं नाही, कारण तो जगिक नेत्रांनी तुझ्याकडे पाहत होता. पण ज्यावेळेला पुनरुत्थित ख्रिस्त त्याला भेटला, त्यावेळेला आध्यात्मिक नेत्रांनी त्यांनी येशूला पाहिलं आणि त्याचं जीवन बदलून गेलं. तो एक चांगला धार्मिक पुढारी झाला, एक प्रामाणिक आणि विश्वासू पुढारी झाला. मंडळांना त्यांनी योग्य अशी शिकवण द्यायला सुरुवात केली, विश्वासणाऱ्यांना विश्वासात उभं करण्यास सुरुवात केली. आणि म्हणूनच प्रभुदेवबापा, या दुर्लक्षित पत्राकडे आम्ही या दिवसांच्या मध्ये पाहत असताना तो आमचा विश्वास वाढीस लाव, त्या विश्वासाला शोभेल अशी क्रिया आम्ही करावी, म्हणून तो आम्हाला चालेल. तारणारा आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे, आमेन.